राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यांच्या राजीनाम्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अशोक चव्हाण लवकरच भाजपात प्रवेश करणार असं बोललं जात असतानाच अशोक चव्हाण यांनी माध्यमांसमोर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच येत्या एक ते दोन दिवसात मी माझी राजकीय भूमिका स्पष्ट करेन, पण कोणत्या पक्षात जायचं याचा निर्णय अद्याप झालेला नसल्याचं विधानही त्यांनी केलंय. नेमकं अशोक चव्हाण काय म्हणाले पहा.
मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाची मी काम मी केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामधून दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची का असेल याबद्दल निवेदन निश्चित.
अशोक चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी जन्मापासून काँग्रेसपर्यंत काम केलंय. आता मला वाटतं की मी अन्य पक्षाचा विचार केला पाहिजे, त्यामुळे मी पक्षाचा राजीनामा दिलाय. आता मी विचार करून पुढची दिशा ठरवेन. तसंच मी दुसऱ्या पक्षात जाण्याविषयी अद्याप कोणताही निर्णय घेतला नाहीये असं अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. येत्या पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत आणि हाच मुहूर्त साधत अशोक चव्हाण हे भाजपात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.